अकोले देवठाण रस्त्यावरील अगस्ती कॉर्नर ठिकाणी विश्व हिंदू परिषद आणि गणेश भक्त मंडळींच्या वतीनं सुरू असलेल्या श्री इच्छामणी महागणपती सिद्धिविनायकांच्या भव्य मंदिर बांधकामाच्या समोर संकष्टी चतुर्थीच्या निमित्तानं अकोले तालुक्याचे तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर श्यामाकांत शेटे यांच्या सपत्नीक शुभ हस्ते महाआरती संपन्न झाली. महाआरती प्रसंगी इच्छामणी देवस्थानचे मार्गदर्शक बाळासाहेब मुळे, दीपक जोंधळे, विश्व हिंदू परिषद मठ मंदिर संपर्क प्रमुख सुनील गीते, राहुल ढोक, विनायक साबळे, घोलप काका, योगेश भुजबळ, शरद मंडलिक, संतोष नायकवाडी, पांडुरंग गायकवाड तसेच माता भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. या प्रसंगी इच्छामणी सिद्धिविनायक गणेश मंदिर बांधकामासाठी डॉक्टर श्यामाकांत शेटे, राजू मोहिते, विशाल शेठ ताजने, वैभव तिकांडे, गणराज सुपर शॉपीचे संचालक जितेंद्र नाईकवाडी आदी गणेश भक्तांनी देणगी दिली. गणेश पूजा आणि आरतीचे पौरोहित्य श्री मोरेश्वर धर्माधिकारी यांनी केले. इच्छामणी सिद्धिविनायक गणपती नवसाला पावणारे देवस्थान आहे अशी भाविकांची श्रद्धा आहे. अकोले शहरात गणेशाचं भव्य दिव्य असं मंदिर उभं राहत असल्यामुळं मंदिर बांधकामासाठी इच्छुकांनी तसेच दानशूर व्यक्तींनी मदत करावी असं आवाहन मंदिर बांधकाम प्रशासनाकडून करण्यात आलं आहे.
जय जय जी कररा विद्या सुखदाता हो स्वामी सुखदाता, धन्य तुम्हारो दर्शन मेरा मन रमता. जय देव जय देव. नवनवती विक्राळा ब्रह्मांडे माळा, दिशे कंटकाळा त्रिनेत्री ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी माळा, ते कोणी या जळ वाहे गुरुगोळा. जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओवाळू भावारती ओवाळू कर्पूर गौरा. जय देव जय देव.